नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, TET paper 2 सामाजिक शास्त्र विषय बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र चुकलेला पर्याय उत्तर बरोबर दिलेला आहे. पहा, गट डी नावाचा जो प्रश्नपत्रिका संच आहे त्यामध्ये 83व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. काय? विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव व नवा अनुभव यांच्यात एकमेकांवर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीतील वाक्यरचना शिकू लागतो, तेव्हा मूळचा अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवास अडथळा करतो. यालाच टिंबटिंब असे म्हणतात. तर याचं उत्तर काय पाहिजे? याचं उत्तर पाहिजे पुरोगामी निरोधन. त्यालाच उत्तरलक्षी निरोधन असंही म्हणतात. त्यांनी उत्तर कोणतं दिलंय? ऑप्शन नंबर 1. इथं उत्तर काय? पुरोपगामी हा शब्द चुकीचा आहे. पुरोपगामी हा शब्द चुकीचा आहे आणि यालाच तुम्ही उत्तर बरोबर देताय. ही कशी गंमत आहे बघा. आणि म्हणून पहा, याच्यामध्ये पहा, आपल्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची 9वी आवृत्ती, त्यामध्ये 5व्या क्रमांकाचा घटक पेज नंबर 39 आणि 39 मध्ये तुम्ही इथं पाहू शकता उत्तरलक्षी निरोधन म्हणजे अग्रलक्षी निरोधन म्हणजेच पुरोगामी निरोधन. अगोदरच्या पाठामुळे नंतरच्या पाठाच्या स्मृतीवर प्रतिकूल परिणाम होतो. पूर्वीचे अध्ययन अनुभव नवीन अध्ययनास विरोध करतात, यालाच उत्तरलक्षी निरोधन म्हणतात. ओके, पुरोगामी पाहिजे, पुरोपगामी आहे. यावर परीक्षा परिषद काय करते, पण आक्षेप तर नोंदवायला पाहिजे नेमकं काय करायचं याचं. Okay, thank you.